मित्रांनो, बघावे ते नवलच आणि ऐकावे ते नवलच. उत्तर प्रदेशातून एक अजब गजब बातमी समोर येत आहे. एक रेडा चक्क अन्नाच्या शोधात दुसऱ्या मजल्यावरती पोचून गेला. दुसऱ्या मजल्याच्या गच्चीवरती उगवलेल्या गवतापर्यंत तो पोहोचून गेलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय, लोकांनी जेव्हा हे बघितले तर तेव्हा त्यांचा डोळ्यावरती विश्वास बसेना. काय करावे त्यांना समजेना. कशी तरी दोन चार गावातील हिंमतवान माणसे त्या रेड्याजवळ गेले. आता त्याला खाली कसा उतरावा हा मोठा प्रश्न. मित्रांनो, या लोकांनी त्याला खाली उतरवण्याचा भरपूर प्रयत्न केला. अन्नाचं लालच दाखवून सन जिन्याच्या मार्गे त्याला खाली उतरवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही खाली उतरेना. अखेर शेवटी थकून हरून या लोकांना क्रेन मशीन बोलवावं लागलं. आपण बघू शकताय कशा प्रकारे या रेड्याला क्रेन मशीनच्या पट्ट्यांमध्ये बांधलेला आहे आणि त्याला त्या क्रेन मशीनने उचललेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय, मोठी क्रेन मशीन बोलवावी लागली आणि त्या रेड्याला त्या क्रे- क्रेन मशीनद्वारे हवेत उचललेला आहे. आता हळूहळू त्या रेड्याला क्रेन मशीनच्या साह्यानं खाली जमिनीवरती उतरवण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून लोकांचा हे बघून सण आपल्या डोळ्यांवरती विश्वास बसत नाही. नेटकऱ्यांच्या पसंतीस हा व्हिडिओ उतरत असून सर्व नेटकऱ्यांनी यावरती मिश्किल अशा प्रतिक्रियाही देत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, सर्वात मोठा प्रश्न हा रेडा पोहोचला दुसऱ्या मजल्यावरती कसा? तर एका युजरनं म्हटलं आहे, दुसऱ्या मजल्याच्या गच्चीवरती रेड्या कसा काय गेला असेल? तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, या माणसाने मोठ्या हिमतीने या रेड्याला खाली उतरवण्याचं ऑपरेशन सक्सेसफुली करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.